कोणत्या झाडाला कापल्यावर रक्त निघतो? पेरू, पपई, शेवगा, ब्लडवूड ट्री. तर मित्रांनो, कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब्लडवूड ट्री. पुढचा प्रश्न, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? लाल, काळा, भगवा, हिरवा. तर याचाही उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे काळा. हत्तीच्या तोंडात किती दात असतात? बारा दात, तीस दात, सव्वीस दात, बत्तीस दात. तर उत्तर येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर उत्तर आहे सव्वीस दात. पुढचा प्रश्न, उंट कोणत्या राज्याचा राजकीय प्राणी आहे? राजस्थान, सिक्कीम, महाराष्ट्र, गुजरात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न, भाजी धुतल्यावर कोणते व्हिटॅमिन निघून जाते? Vitamin E, vitamin A, vitamin C, vitamin D. तर उत्तर कोणाला येत आहे त्यांनी कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे उत्तर आहे व्हिटॅमिन सी. घाण पाणी पियाल्यावर कोणते आजार होते? ताप, कॅन्सर, पथरी, टायफॉइड. या प्रश्नाचे उत्तर आहे टायफॉइड. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी सर्व कामे नाकाने करतो? हत्ती, कुत्रा, डुक्कर, हरिण. प्रश्नाचे उत्तर आहे हत्ती. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाला पहाडी देश म्हटले जाते? भारत, नेपाळ, जर्मनी, ब्रिटन.
या प्रश्नाचे उत्तर आहे नेपाळ. पुढचा प्रश्न, मच्छर चावल्याने कोणता आजार होतो? ताप, डेंग्यू, कावीळ, हृदयविकार. बघूयात या प्रश्नाचे उत्तर. तर उत्तर आहे डेंग्यू. पुढचा प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होतात? चिकू, पपई, आवळा, सफरचंद. या प्रश्नाचे उत्तर आहे आवळा. पुढचा प्रश्न, स्वप्नाचे शहर कोणत्या शहराला म्हटले जाते? आग्रा, मुंबई, दिल्ली, बेंगलोर. तर या प्रश्नाचे उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर बघूया त्याचे उत्तर. या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो मुंबई. जगातील सर्वात विषारी मासा कोणता? शार्क, डॉल्फिन, व्हेल मासा, स्टोनफिश. उत्तर आहे स्टोनफिश. पुढचा प्रश्न, दूध उत्पादनात कोणता देश प्रथम स्थानावर आहे? Bharat, Germany, Japan, America. या प्रश्नाचे उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न, घडी पावडर कोणत्या देशाची कंपनी आहे? रूस, चीन, जपान, भारत.
तर उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न, सोन्याचे मंदिर कोणत्या राज्यात स्थित आहे? आग्रा, सिक्कीम, काश्मीर, अमृतसर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमृतसर. पुढचा प्रश्न, अशी कोणती भाजी आहे जिच्यात सर्व व्हिटॅमिन असते? भेंडी, कोबी, टोमॅटो, गाजर. याचे उत्तर आहे गाजर. पुढचा प्रश्न, जगात सर्वात जास्त बटाटे कोणत्या देशात होतात? रूस, कांगो, चीन, भारत. या प्रश्नाचे उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न, कुत्रा सोडून अजून कोणत्या जीवाला बॉम्ब शोधायला शिकवतात? घोडा, मांजर, मधमाशी, कबूतर. तर याचे उत्तर आहे मधमाशी. पुढचा प्रश्न, केळ्यासोबत काय खाल्ल्याने माणसाचे मृत्यू होते? दूध, अंडा, मिरची, सफरचंद. या प्रश्नाचे उत्तर आहे अंडा. शेवटचा प्रश्न, लिपस्टिकमध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त मिक्स असते? गाय, वाघ, हरिण, डुक्कर. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.